सोलापूर विकास मंचच्या सातत्यपूर्ण आणि अभ्यासपूर्ण प्रयत्नांमुळेच सोलापूरच्या हवाई प्रवासाचा नवा अध्याय सुरू झाला आहे. सोलापूर मुंबई आणि सोलापूर गोवा या थेट हवाई मार्गांचे फ्लाय नाईन्टी वन कंपनीचे तिकीट दर जाहीर झाले असून हे दर स्वस्त आणि प्रवाशांच्या बजेटमध्ये बसणारे आहेत. या नव्या सेवेमुळे सोलापूरकरांना विमान प्रवासाचा जलद आणि आरामदायी पर्याय मिळणार आहे. सोलापूर विकास मंचचे सदस्य विजय कुंदन जाधव यांनी फ्लाय नाईन्टी वन कंपनीच्या अधिकाऱ्यांना या संदर्भात ईमेलद्वारे माहिती मागितली होती. त्यास सकारात्मक प्रतिसाद मिळाला आहे. सोलापूर ते मुंबई थेट मार्गावर तिकिटांचा प्रारंभिक दर फक्त चौदाशे अठ्ठ्याऐंशी रुपयांपासून सुरू होतो. विविध स्लॅबद्वारे दर वाढत जातात, जे प्रवाशांच्या मागणी आणि उपलब्धतेनुसार ठरवले जातात. उच्चतम दर नऊ हजार पाचशे चौऱ्याऐंशी रुपयापर्यंत आहे. अतिरिक्त शुल्कात दोनशे सतरा रुपये युजर डेव्हलपमेंट फी, दोनशे छत्तीस रुपये विमान सुरक्षा शुल्क आणि पाच टक्के जीएसटीचा समावेश होतो. सोलापूर ते गोवा थेट मार्गांवर तिकिटाचा प्रारंभिक दर सहाशे एकोणनव्वद रुपये आहे. या मार्गावरही स्लॅबनुसार दर आठ हजार सातशे पंच्याऐंशी रुपयांपर्यंत जातात. अतिरिक्त शुल्कातही युडीएफ, एएसएफ आणि जीएसटी यांचा समावेश आहे, जो मुंबई मार्गांप्रमाणेच आहे. सोलापूर विमानतळाच्या या सेवेमुळे प्रवाशांना जलद आणि किफायतशीर प्रवासाचा आनंद घेता येणार आहे. या मार्गावर महाराष्ट्र शासनाच्या वायाबिलिटी गॅप फंडिंग आणि रिजनल कनेक्टिव्हिटी योजनेअंतर्गत विमान सेवा देण्याचा प्रस्ताव केंद्रात असल्याने काही मार्गांवर फक्त जीएसटी लागू होतो, ज्यामुळे प्रवास अधिक परवडणारा ठरतो. सोलापूरच्या विकासाच्या दिशेने आणखी एक महत्त्वाचे पाऊल असून कंपनीच्या वतीने लवकरच बुकिंग सुरू होणार असल्याचा ईमेल प्राप्त झाला आहे. सोलापूर विमानतळाच्या या नव्या सेवांमुळे धार्मिक तथा स्थानिक पर्यटनाला चालना मिळेल आणि व्यावसायिक प्रवाशांसाठीही ही सेवा वरदान ठरणार असल्याचा आशावाद सोलापूर विकास मंचचे सदस्य विजय कुंदन जाधव यांनी व्यक्त केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.